कांबळे शिवराय ते भीमराय सांगतो म्हणून मेंटल. संविधानाचं भारत म्हणतो म्हणून कांबळे मेंटल. कांबळे बुद्धाचा भारत म्हणतो म्हणून कांबळे मेंटल. या देशावर प्रेम आहे म्हणून कांबळेच्या हातात कुठल्याच एका रंगाची चिंधी नाही. की आमचा कांबळे लय हुशार, की आमचा कांबळे लय हुशार, हे कधीच नाही रडला, नुसताच कणला. कांबळे शाळेत गेला, कांबळे शाळेत गेला, मास्तरनं फळ्यावर सरस्वती काढली. कांबळे शाळेत गेला, मास्तरनं फळ्यावर सरस्वती काढली, पण कांबळेनं पाठीवर सावित्री काढली. पण कांबळेनं पाठीवर सावित्री काढली म्हणून मास्तरनं कांबळेला असा तुडवला, असा तुडवला, असा तुडवला. पण कांबळे बी हुशार, नाही रडला, नुसताच कणला. कांबळे वयात आला, कांबळे मिशीत आला, कांबळे विशीत आला, कांबळे गुलाबी झाला आणि कांबळे तिच्या प्रेमात पडला. मग तिनं सारसबागेत बसल्यावर त्याला विचारली जात. कांबळे म्हणला, वेडे मी माणूस, माणूस माझी जात, प्रेमात कसली आली जात? मग माणूस माझी जात म्हणणारी या देशात एकच जात, तिने बरोबर ओळखली जात. कांबळे वयात आला, कांबळे विशीत आला, कांबळे मिशीत आला, कांबळे गुलाब झाला, कांबळे प्रेमात पडला. मग तिनं विचारली त्याची जात. कांबळे म्हणला, वेडे मी माणूस, माणूस माझी जात, प्रेमात कसली आली जात? मग तिनं मी कांबळेला कोपऱ्यात नेलं, असा तुडवला, असा तुडवला, असा तुडवला. पण कांबळे बी हुशार, नाही रडला, नुसताच कणला. मग कांबळेचं लग्न ठरलं. घरचे म्हणाले मुहूर्त पहा. कांबळे म्हणला पटत नाही, फुले वाचा. नातेवाईक म्हणाले सत्यनारायण. कांबळे म्हणला जमणार नाही, गाडगे बाबा वाचा. भावकी म्हणाली बोकड तरी काप, जागरण गोंधळ घालू. कांबळे म्हटलं चालणारच नाही, बाबासाहेब वाचा. मग घरच्यांनीच दार लावून कांबळेला असा तुडवला, असा तुडवला, असा तुडवला. पण कांबळे बी हुशार, नाही रडला, नुसताच कणला. हा कांबळेच्या मोबाईलवर जाहिरात आली, नामदेव तुझा बाप. कांबळे दांडी टाकली. कांबळे चारलाच हजर, सगळे सहाला आले, पाचला आले, पण कांबळे उन्हात थांबला, करपला, शेवटपर्यंत दम असल्यासारखा बसून राहिला. त्याला भूक लागली, पण नाही रडला, नुसताच काढला हा करून नाही रडला. कांबळे जयंती महोत्सवाचा अध्यक्ष झाला. कांबळे जयंती महोत्सवाचा अध्यक्ष झाला. मीटिंग बसली, पोरं म्हणली डीजे. कांबळे पडला प्रबोधक. मग कार्यकर्त्यांनीच कांबळेला असा तुडवला, असा तुडवला. पण कांबळे हुशार, नाही रडला, नुसताच काढला हा करून. आता कांबळे वयस्कर झाला झाला. मग कांबळेचा मुलगा ते रील मोबाईल यात अडकला. मग परवा कांबळेनं कांबळेच्या मुलानं कांबळेला विचारलं रील बघता बघता, डॅडा डॅडा फुले शाहू आंबेडकर कोण डॅडा? ही संविधान काय भानगड डॅडा? आता मात्र कांबळे पेटला, हा गावभर पेरलं आणि घरातच नाही उगवलं. मग त्याने दार लावून पोराला असा तुडवला, असा तुडवला, असा तुडवला. पण चिरंजीव कांबळे बी हुशार, तो दोनदा कंडला अ अ करून. मग याच्या लक्षात आलं डीएनए मधनं डबल गेली, पण विचार काय गेले. आणि शेवटी आता कांबळे वेडा झालाय, कांबळे वेडा झालाय. वेड्यांच्या दवाखान्यात टाकले व्यवस्थेनं त्याला मेंटल घोषित केले. पण कांबळे मानवतेच्या घोषणा देतो म्हणून मेंटल आहे. कांबळे शिवराय ते भीमराय सांगतो म्हणून मेंटल आहे. कांबळे संविधानाचं भारत म्हणतो म्हणून कांबळे मेंटल. कांबळे बुद्धाचा भारत म्हणतो म्हणून कांबळे मेंटल.
कांबळे माणूस वाचवा म्हणतो, कांबळे लोकशाही टिकवा म्हणतो, मतदान पैसे घेऊन विकू नका म्हणतो, म्हणून कांबळे मेंटल आहे. कांबळे विद्रोही लिहितो म्हणून मेंटल आहे. पण कांबळे एकाच कुठल्या विचारांचा कट्टर नाही. कांबळे मानवतावादी आहे. कांबळेचं या देशावर प्रेम आहे, म्हणून कांबळेच्या हातात कुठल्याच एका रंगाची चिंधी नाही. कांबळेच्या हातात या देशाचा तिरंगा आणि मांडीवर संविधान आहे.